आवाज ऐकला तुम्ही? काय मस्त कुरकुरीत तयार झाले आहे, मस्तच. नमस्कार, मी पूनम, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारे मटार नगेट्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत हे नगेट्स तयार होतात. विशेष म्हणजे तुम्ही हे डीप फ्रीझरमध्ये महिनाभर स्टोअर करून आयत्या वेळी हवे तेव्हा तुम्ही हे नगेट्स तळून खाऊ शकतात. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ना मिक्सरच्या मीडियम साईजच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 कप कच्चे मटार घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि काड्यांसकट स्वच्छ धुतलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याचबरोबर 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छोटी वाटी भरून मी पाणी टाकलेलं आहे आणि सरबरीत असं याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन पण करायचं नाही आणि खूप जास्त यामध्ये अख्खे दाणे पण राहू द्यायचे नाही. बघा या पद्धतीने. आता मी हे जे मिश्रण आहे ते पॅनमध्ये काढून घेतलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी 1 कप पाणी टाकून ते ॲड केलं आहे आणि हे दुसरा कप म्हणजे एकूण आपल्याला 2 कप पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आता याला एक छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ऑन करून याला एक उकळी आणून घ्यायची आहे. याला एक उकळी येते तोपर्यंत पुढची स्टेप म्हणजे एक कच्चा बटाटा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आता हा बटाटा मोठा आहे ना, त्यामुळे मी एकच वापरला आहे. बटाटे छोटे असतील तर 2 बटाटे तुम्ही या ठिकाणी घेतले तरीही चालेल. उकडवलेला बटाटा घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. अशा प्रकारे तो बारीक किसणीवर आपल्याला किसून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी टाकायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि असं पिळून यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. एकीकडे बघा ह्या मटारच्या मिश्रणाला चांगली उकळी पण आलेली आहे. याला छान एकदा मिक्स करूयात आणि यामध्ये किसून घेतलेला कच्चा बटाटा टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये लगेचच आपण काही मसालेसुद्धा टाकणार आहोत. तर 1 चमचा भरून रेड चिली फ्लेक्स टाकायचा आहे. 1 चमचा भरून ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स टाकले तरीही चालेल. त्याचबरोबर 1 चमचा आपल्याला पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे. दिसायला खूप छान दिसतं यामुळे नगेट्स. अर्धा चमचा कच्चे जिरेसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3-4 मिनिटांसाठी आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मात्र लो टू मीडियम ठेवायची. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने मोजून आपल्याला 1 कप इतका रवा टाकायचा आहे. आणि आता हा रवा चांगला यामध्ये मिक्स करायचा आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. अगदी पॅन सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असं घट्टसर हे मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात. तुम्ही बघू शकता हे मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे, अगदी पॅन सोडायला लागलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. हवं तर तुम्ही एखाद्या दुसऱ्या ताटामध्ये मिश्रण काढून घेऊ शकतात, पण मी पॅनमध्येच ठेवलं आहे. हलकंसं हे गार झालेलं आहे, हाताला सोसवेल इतपत हे गरम आहे बरं का. आता आहे ना यातून थोडंसं मिश्रण काढायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे जर हे मिश्रण हाताला चिटकत असेल तर. आणि हे बघा असे लांबट गोळे तयार करून घ्यायचे आहे. आपण याचे नगेट्स तयार करणार आहोत. हवं तर तुम्ही याचे पॅटीससुद्धा तयार करू शकतात वेगवेगळ्या शेपचे, जे मी पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे नगेट्स करताना जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील ना, त्यांना मस्त घ्या तुमच्या मदतीला, खूप छान नगेट्सला आकार देतात. माझ्या 7 वर्षाच्या लेकीने मला खूप मदत केली, खूप छान नगेट्स तयार केले आहे तिने. हे बघा अशा प्रकारे थोडासा आकार देऊन घ्यायचा म्हणजे दिसायला छान दिसतात. आणि आता हे ना तुम्ही करून लगेच तळू शकतात किंवा मग डीप फ्रीझरमध्ये झिप लॉक बॅगमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आयत्या वेळी काढायचे आणि मस्त तळायचे, कुरकुरीत होतात. थोडंसं कॉर्नफ्लॉवर मी वरतून लावून घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे छान वरतून कुरकुरीत होतात. आता मी पॅटीसचा आकार देऊन दाखवला आहे तुम्हाला. माझ्याकडे असे साचे आहे वेगवेगळे, त्यातला छोटा जो हार्ट शेप आहे ना त्यावर मी असा एक छान हार्ट शेपचा पॅटीस तयार केला आहे. किंवा तुम्ही गोल गोल साधे तयार केले तरी चालेल, पण नगेट्स अगदी सोपे जातात आणि पटपट होतात. आता आपले या ठिकाणी सगळे नगेट्स मी तयार करून घेतले आहे. या ठिकाणी एक ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण ह्याला ना अजिबात हात लावायचा नाही आहे, नाहीतर मग हे नगेट्स तुटतात. त्यामुळे काय करायचं, एक असा बाऊल घ्यायचा, या बाऊलमध्ये थोडेसे नगेट्स टाकायचे आणि एखाद 2 चमचे कॉर्नफ्लॉवर लावायचं. हे बघा अशा प्रकारे घोळवून घ्यायचं, म्हणजे नगेट्सचा आकार पण बदलत नाही आणि मस्त सगळीकडे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित लागतं. आता आपण हे तळायला घेणार आहोत. तर तळताना मीडियम फ्लेमवर आधी तेल चांगलं गरम करून घ्या आणि आता यामध्ये बसतील एवढे नगेट्स टाकायचे. नगेट्स टाकले ना तर लगेचच त्याला चमचा लावायचा नाही आहे बघा. 2-3 मिनटं ते असेच राहू द्यायचे आणि 2-3 मिनटानंतर काट्या चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मंद आचेवर तळले तर ते तेलकट होण्याची शक्यता असते आणि हाय फ्लेमवर तळले तर वरतून कुरकुरीत होतात पण आतून ते कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर अगदी कुरकुरीत गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपण थोडे थोड्या बॅचेसमध्ये हे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर पॅटीसचा शेप आवडला असेल तर पॅटीसच्या शेपमध्ये तयार करा. आता 31 डिसेंबर येणार आहे, तुम्हाला जर काही स्नॅक्स बनवायचा असेल तर हा अगदी 10 मिनिटामध्ये तयार होणारा पदार्थ आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. हे बघा जसे ते तळले जातात ना वरचे बबल्स पण कमी होतात आणि गोल्डन रंग येतो, अगदी कुरकुरीत तयार झालेले आहे. आता मी पॅटीस तयार करून घेतलेले तळून घेणार आहे. हे तळत असताना सुद्धा आहे ना लगेचच चमचा लावू नका, थोडेसे तळू द्या आणि मग दोघंही साईडने चांगले डीप फ्राय करून घ्या. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे नसतील हे पॅटीस तर तुम्ही शालो फ्राय करू शकतात. अशा पद्धतीने अगदी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्या. तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबतसुद्धा सर्व करू शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.